माढा विधानसभेमध्ये 30 वर्षानंतर अभिजित पाटिल यांनी परिवर्तन घडवण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी जवळजवळ 30,000 प्लस मताचं लीड घेऊन अभिजित पाटिल माढा विधानसभेमध्ये विजयी झालेले आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी विरोधकांच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये टीका केल्या जात होत्या. आज कसं वाटतंय तुम्हाला?
आज सर्व टीकाला त्या ठिकाणी जनतेने उत्तर दिले.
बबनदादा शिंदे यांचा तुम्ही फॉर्म भरताना आशीर्वाद घेतला होता. आता तुम्ही बबनदादा यांचा विजयानंतर आशीर्वाद कधी घेणार आहे?
नक्कीच येणाऱ्या काही दिवसामध्ये दादांची भेट घेऊन, आशीर्वाद घेऊन माढा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांचं देखील मार्गदर्शन घेऊन राहिलेली कामं आम्ही पूर्ण करू.
पंचसूत्री विजन तुम्ही पवार साहेब यांचं पंचसूत्री विजन तुम्ही माढा विधानसभेमध्ये मांडलं होतं आणि तुमचं स्वतःचं देखील विजन तुम्ही या ठिकाणी मांडण्याचं काम केलेलं आहे. विकास कामाला सुरुवात जी आहे तुम्ही कुठल्या भागातून करणार आहे प्रथमतः?
जे मी माढा मतदारसंघाचं विजन मांडलं ते विजन उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आजपासूनच मी कामाला लागलो आणि प्रत्येक विषय जो शब्द दिला होता विजनचा ते सगळे शब्द पूर्ण करून सगळ्या बाबी कटाक्षानं बघून प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी रात्रीचा दिवस करून आमच्या सर्व सहकार्याला विश्वासात घेऊन काम करेन.
त्यांनी जे विजन आणि मिशन जे मांडलं होतं माढा विधानसभेच्या संदर्भामध्ये ते सगळं विजन आणि मिशन पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध असणार आहे असंही त्यांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा MarathiDastak रोखठोक.